तर नमस्कार मंडळी, मी आपला Sahyadri Riders. आज आपण चाललो आहे मल्हारगड फोर्ट बघायला. तर हा आपला छोटा व्हिडिओ असणार आहे, जास्त काय दाखवणार नाही कारण मला खूप लेट झालं आहे. 6 वाजलेत रात्री सायंकाळचे. गाईज, तुम्ही जर मल्हारगडला येणार असला तर थोडंसं काळजी घ्या, कारण खूप घसरट रस्ता आहे. पाचच मिनिटाचा ट्रेक आहे, पण तो जरा घसरटच आहे, त्यामुळे काळजी घेऊन वरती या. तर आपण चोर दरवाजाच्या आत जाणार आहे. बहुतेक मेन दरवाजा तिकडे. हो, चोर दरवाजाच होता. चला तर बघूया काय काय आहे गडावरती. अरे वा, विहीर आहे. कुठून स्टार्ट करू? सो मी आज एकटाच आलेलो आहे. माझ्या रूमपासून एक 20 किलोमीटरच्या अंतरावर हा गड आहे. फक्त येताना 20 रुपयाचं तिकीट द्यावं लागतं. बाईक डायरेक्ट गडाच्या पायथ्याला येते. 5 मिनिटाचा ट्रेक करून डायरेक्ट गडावरती येतो आपण. सध्या तर कोणच दिसेना, मी एकटाच आहे. ती माहिती लिहिलेली तुम्हाला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलेलीच आहे. हे बघा तलाव आहे, पण याची काही इन्फॉर्मेशन आपल्याला इथं कुठे दिसेना. तोफासाठीच असणार आहे. एकदम स्पेस छोटा आहे. थोडेफार लोक होते पण ते गेले. ते मंदिर आहे काय चेक करूया आपण जाऊन तिथं. तर जसं की मला माहीत आहे की ह्या किल्ल्याला सोनेरी किल्ला पण म्हणतात आणि हा सगळ्यात शेवटी बांधलेला किल्ला आहे. तर किल्ला कुठे आहे? तर आपण पुण्याहून सासवडला जाणारा रोड आहे देवघाट मार्गे, तिथून एक देवेघाटातनं पुढे आलं ना एक 6 किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे मल्हारगड. एकदम छोटा किल्ला आहे. हा बघा पूर्ण किल्ला. तर हा किल्ला दुहेरी असून इकडे हत्ती येण्यासाठी पण वाट केलेली आहे, असा किल्ला बांधलेला आहे. सोनेरी किल्ला का म्हणतात तर इथल्या पायथ्याच्या गावात नाव सोनेरी असं आहे, त्यामुळे या गडाला सोनेरी किल्ला असं म्हणतात. खाली जाऊन बघा आपण बुरुजाजवळ आलो तर खाली. हा मेन दरवाजा, जो आपण आलो तो चोर दरवाजा आहे. हे बघा हाच महादरवाजा.
बघा ना, हा सगळ्यात शेवटचा किल्ला. यानंतर महाराष्ट्रात कोणताच किल्ला बांधला नाही. हा किल्ला पेशव्याने बांधला, जसं की मी वाचलं तिथं. एकदम छोटासा त्रिकोणी आकाराचा किल्ला. हो, हे बघा, ते दोन मंदिर गडावरती आहेत. तसे लोक आहेत थोडे. जाऊया आपण मंदिर. इथं चप्पल काढायचं आहे. एक महादेवाचं मंदिर आहे, अजून एक कोणतं मंदिर आहे बघा. तिथे एक मंदिर, खंडोबाचं मंदिर आहे. इथे काय बोर्ड लावलेला नाही, त्यामुळे मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही की हे काय असेल. जर बोर्ड असतं तर मला समजलं असतं की एक्झॅक्टली हे काय होतं. इथंच विहिरीमध्ये पाणी नाही. एवढासा छोटा गड आहे, एकदम मस्त आहे. इथे लिहिले राजवाड्याचे अवशेष. अवशेष. हा एक टोक राहिलेले, ते बघून झाले की ओव्हरऑल आपला सगळाच गड बघून होतोय. ते 5 एकराचा गड आहे हा, सॉरी, त्यामुळे लगेच बघून येतं आणि पॉईंट पण खूप जवळ आहे. सो ते एक टोक बघण्यासारखं आहे, पण आपण आता जायचं नाही कारण खूप लेट झालं आहे. आपल्याला परत रूमकडे पण जायचं आहे. सो हा आहे ओव्हरऑल मल्हारगड. एकदम छोटा, कमी वेळेत कंप्लीट होणारा आणि इंटरेस्टिंग असा मल्हारगड. एकदा अवश्य भेट द्या. पुण्यापासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. तर परत मी वाट शोधत चाललोय चोर दरवाजाकडे. तिथून तो चला, भेटू नंतर पुढच्या व्लॉगमध्ये.